Hi hello, welcome back to my channel. तर आज मी इथे दुधी भोपळ्याचे झटपट आणि पटकन तयार होणारे मुलांच्या टिफिनसाठी पराठे बनवणार आहे. याचे आपण थालीपीठसुद्धा बनवू शकतो, पण थालीपीठांना वेळ लागतो आणि त्यामुळे ना सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी आपल्याला मुलांच्या टिफिनसाठी जर कुठला पौष्टिक आणि पटकन तयार होणारा जर मेनू बनवायचा असेल तर हे दुधी भोपळ्याचे पराठे तुम्ही बनवू शकता. तर दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे. हा धुवून घेतल्यानंतर वरची कडक जी साल असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर दुधी भोपळा मी किसून घेतलेला आहे बारीक किसणीने. तर या दुधी भोपळ्याचे खूप सारे फायदे असतात बरं का. दुधी भोपळा पचायला हलका असतो, त्यामध्ये भरपूर असे पोषक तत्व असतात आणि स्त्रियांच्या आपल्या गृहिणींसाठी तर खूप आरोग्यासाठी आपल्या फायदेशीर आहे. याचे भरपूर असे फायदे आहेत. आयुर्वेदामध्ये सुद्धा याला खूप असं महत्त्व आहे दुधी भोपळ्याला, म्हणून आपल्या आहारामध्ये आणि मुलांच्यासुद्धा आहारामध्ये हा दुधी भोपळा नक्की असायला हवा. तर इथे मी पराठे बनवते, पटकन बनतात बरं का. हे दुधी भोपळा किसून घेतल्याच्या नंतर मी हिरवी मिरचीचा लसण टाकून ठेचा वाटून घेतलेला आहे. असं जाडसरच कुटून घ्यायचं किंवा वाटून घ्यायचं. आणि त्यानंतर त्यामध्ये मी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर हळद, मीठ, जिरे आणि थोडंसं हातावर चोळून ओवा टाकायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकायचं आणि छान असं मळून घ्यायचं आहे. आणि मस्त असं पातळ थोडंसं सैलसर पीठ लाटून घ्यायचं आणि छान असे पराठे शेकून घ्यायचे. तूप किंवा बटर किंवा तेल आपण काहीही लावू शकतो आणि मस्त असे टेस्टी, खमंग आणि पौष्टिक असे प्रोटीनयुक्त पराठे इथे तयार झालेले आहेत. सकाळचा नाश्ता असेल किंवा मुलांचा टिफिन असेल, ही रेसिपी तुम्ही नक्की पटकन तयार होणारी बनवू शकता. याला आपण नुसतं जरी खाल्लं तरी छान लागतात किंवा टोमॅटोची चटणी, सॉस किंवा दही यासोबतसुद्धा खाऊ शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.